आणि आता वरून जाऊन आल्यावर आम्हाला एवढी मजा आली आहे.
Menjumail boys, Menjumail boys.
तुम्ही तुम्ही
बाबा तुम्ही किती वर्षापासून मस्त वाटतंय आमच्यासोबत येऊन. मस्त वाटतं, लय मजा आला. अजून प्लॅन बाकी आहे, अजून आमचा प्लॅन बाकी आहे अजून. चला, चला, एक चला. मी जरा गोरा गोरा झालो जरा.
आम्ही आजपासूनच प्लॅन चालू करायला लागेल, कारण
हाच प्लॅन आमचा मला वाटतंय मागच्या वर्षापासून चालू होता.
मागच्या वर्षापासून चालू होता.
चालू गावाला हो, आपला आमच्या कुलगुडला इथं
तो चलिए शुरू करते हैं.
काय ते बघा ते पोरं झाला पंक्चर पंक्चर काढून आलं. बरं वाटतंय आता, पण काय माहित किती टाइम झाला आम्हाला यार. एक दीड तास आम्ही इथं थांबलो असं वाटतंय.
सकाळी सात वाजल्यापासून घरातून निघालोय,
सकाळी सात वाजेपासून मी कारण मी तर सहा वाजता निघलो, मग मी साडे पाव पावणे पाचला उठलोय अजून.
पाच वाजता उठलोय भाई.
अरे नालाय का हो, इथे लोक एवढी आहेत ना, एवढं आपल्या जीवनात एवढं त्यांची मारतील आपल्याला. गप्प बस.
नको म्हणू.
चल चल किती आणलंय या बघा काहीतरी.
सॉरी सॉरी. ए ज्याला उपवास आहे त्याला त्या गया.
ए ज्याला उपवास नाही त्यांनी खा रे.
हे मला नाही आणलं ना.
आईच्या गावात तुझ्या पप्पांनी शिकवलं पार्लेजी बिस्किट आणले आईच्या.
आपण उपवास आहे त्याला, ते कोणला दुसरा कोणला नाही.
लेवल लेवल सबके निकलेंगे, लेकिन निकलेंगे उसके जो कापेगा.
गेली गेली आता. पोहोचलोय रतनगडला. तुम्ही बघू शकता इथून वर गेला का रतनगड लागतो का नाही प्रसाद? प्रसाद की नाही की नाही प्रसाद? प्रसाद कॉममध्ये आणि केतन भाई गावामध्ये. चला चालेल जा ना. गाडी गाडी गाडीत आम्ही गाड्याच लावल्या तिकडं. आता गाडी प्रमोद चल. गाईज आपण बघायला आलोय आता आकाश बाबांना. बाबा तुम्ही किती वर्षापासून तपस्या करता?
झाला कालपासून बसलोय.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
मग संन्यास घेतलाय का नाही? नुसतं असा बायकोशी रागवून घेतलाय? बायकोशी रागवून
रस्ता नाही भेटला मला, रस्ता चुकलो आम्ही. रस्ता.
काय बोलतो मित्रा?
मस्त
बसला बसला खाली खाली बस. ब्लॉग टाकतो ना येड्या.
तू डर गया क्या? डर गया.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
काय समस्या?
मग आम्ही एवढ्या लांब फक्त आमच्या बाबांना भेटायला, अख्ख्या बाबांना भेटायला आलतो.
समस्या एवढी मोठी आहे. हा लय मोठी आहे. बस
समस्या मोठी झालीच कशी काय? तू बस, मी सांगतो. तू बसला मी
या काय लोंबलंय, या काय लोंबलंय?
नका रे. ए ब्लॉगची काय नका करू. बाकी काहीच प्लॅन नाही, काहीच नाही. आलो इकडं, काय माहित कुठं खोलत चालू आहे काय. नाही नाही तो नाही काय मजा. अरे कुठे आहे फ्रंट कॅमेरा? सो काय ब्लॉगर टू ब्लॉगर. सो काय माझी चार्जिंग संपली म्हणून आता ब्लॉग आपण इथून करतोय.
चला सर गार्डन जाऊ.
काय आम्ही वरून जाऊन आलोय. चला
आणि आता वरून जाऊन आल्यावर आम्हाला एवढी मजा आली.
ए बच्चे इसी में खुशी मना रहे.
आता परत
ए माझे काय झालंय, कुठे आहे मी? ए Menjumail boys, Menjumail boys तर
काढा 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 तुम्ही तुम्ही काढा तुम्ही काढा.
ओय मेंजू ए बाई ए बाबा मी बोललो होतो का नाही वॉटरप्रूफ आहे. बघितलं वॉटरप्रूफ नको झालं बाबा. तुम्ही तुम्हाला पण यायचं असेल तर तिकीट बिकीट बुक करून ठेवा, आमच्यासोबत यायचा, फुकट आहे.
अरे तुम्ही एकटा जा, पण यांच्यासोबत जिंदगी घेऊ नका.
मग प्रमोद तुला कसं वाटतं आमच्यासोबत येऊन? मस्त वाटतं, लय मजा आला. अजून प्लॅन बाकी आहे, अजून आमचा प्लॅन बाकी आहे, अजून आहे, अजून ना अजून आम्ही आलो आता दुसऱ्या waterfall. तुम्ही बघू शकता किती सुंदर waterfall आहे. आणि आपला प्रमोद खाली चिपकलाय खाली. चला खाली जाऊ, खाली जाऊ, खाली जाऊ. आता आम्ही थांबलेलो आहे इथं चहा प्यायला. आणि बघा इथं कंचा बिंचा पण आहे. आणि वाप बघा, थंडी आहे इथं, जाम थंडी. बघू आपण टेस्ट कशी लागते. मग आता आलो आम्ही waterfall खाली. जाना खाली, चला बस जाना इथं, बस जाना इथं, उभा राहा इथं. ए पाऊस आला रे बाबा, या बारीक आलाय, उभा राहायला गेला काय?
तर गाईज अशा प्रकारे आज दोन waterfall झालेत आणि अजून एक दिसतोय. गाईज अजून एक waterfall दिसला आम्हाला, दाखवत नाही सध्या, पुढे गेल्यावर बघा. सो अर्धे जण आलेत आणि दोन जण मागे आहेत. तर भेटूया आता. तर तुम्हाला दाखवतो आपला waterfall कसा दिसतोय. आणि एका दिवसात आमच्या ना दहा waterfall करायचा प्लॅन चालू आहे. बघू आता जे पण waterfall दिसतील ना सगळे waterfall दाखवेल तुम्हाला आणि खूपच सुंदर आहे, तुम्हाला आता दाखवतो बघा. हम अभी दर्याखोरे में जा रहे हैं. हा बघा किती सुंदर असा धबधबा आणि खूपच काय रस्ता एवढा बेकार आहे ना, आयला नको. खूपच आवाज पण नाही आला, काय बोलून फायदा नाही. हो, आता चला चला हे घरी चला. खरंच खूपच सुंदर व्ह्यू होता आणि काय सांगू तुम्हाला, मी एवढा भिजलोय पण मस्त वाटतंय मला. आणि तुम्हाला हा waterfall कसा वाटला नक्की सांगा. तो काही आता अर्धे पुन्हा मागे राहिलेत आणि आम्ही आता दोघं दोघं म्हणजे चौघ जण पुढे आलो. आणि एक waterfall मध्ये आम्ही मिस केला, ते आता ते गेलेत waterfall बघायला आणि आम्ही आता आलो पुढे. मी जरा गोरा गोरा झालोय जरा या वातावरणात, त्यामुळे हात बीत गोरे झाले. घरी गेलो पुन्हा काला होणार. असा जो प्लॅन होता ना तो जरा विस्कटलाय, पण तरी पण भारी आहे. खरं सांगतो इथे क्लायमेट एवढं भारी आहे ना, त्याच्यामुळे काय वाटत नाही एवढा, फक्त एवढं की जास्त भिजलोय आज आम्ही. पण तुम्हाला जर काय बोलू प्रमोद, तुला काय बोलायचं?
काय नाही काय नाही.
प्रमोदची स्माईल बघितली हा? जरा भूक लागली काय? आंघोल बिंगोल धुवून आला काय?
काय नाही, टॉवेल आणलं.
आमची डिश बरं झालं आणि डाल भात मागवले, भारी वाटतंय. इसको बोलते व्हेज थाली. ओके प्रकारे आपला खाऊन दोन ब्लॉग आता एंड करतोय आणि आता इथून आमचे रस्ते वेगळे होणार आहेत. इकडे जातील मुंबईला आणि आपण आम्ही जाणार आहे शापूरला, मी जाणार आहे गावाला, प्रमोदला पण घेऊन चाललोय आज. तर ए आपल्या ब्लॉगचा विषय काय होता? सब टायटल
अरे भाई बेकार भंडारदरा प्लॅन होता.
भंडारदरा नाही नसा लय प्लॅन होतं ना, पण लय कॅन्सल झालं.
हे मग आपला ब्लॉग कंटिन्यू पुढच्या वर्षी करायचा काय ह्याच वर्षी? पुढच्या महिन्यात का वर्षी आहे? महिन्यात महिन्यात ठीक आहे ना. रतनगडला पुढच्या महिन्यात जाऊ आपण.
पण आम्ही आजपासूनच प्लॅन चालू करायला लागेल, कारण आमचा प्लॅन
हाच प्लॅन आमचा मला वाटतंय वर मागच्या वर्षापासून चालू होता, तो या वर्षी प्लॅन सक्सेस झालाय.
मागच्या वर्षापासून चालू होता. सहा महिन्यापासून नाही झालं रे.
अरे अर्धा रे, अर्धा अर्धा unsuccessfull हा हा.
पण
तर चला बाय बाय टाटा.
मध्ये.
मी चाललो गावाला आणि आपला आमचा पूल बुडला इथं बघू शकता तुम्ही, माणसं लय झाल्यात. आम्ही जाऊ शकतो का बरोबर? मग काय, मग चालत चालत जायला लागेल आम्हाला घरी.
जाऊ शकतो, जाऊ शकतो. अरे
नको विश्वास नाही बाबाला बोलवतो.
अरे नाही
मी चाललो आता घरी गावाला, म्हणजे माझ्या गावाला.
उंच आहे का?
इथं बाई खोल आहे, उंच नाही, लय नाही खोल पण आपण पोहू शकतो का? नाही. सो बघू शकता आम्ही आलतो, नशीब पाणी आता जस्ट वासरलं, म्हणजे पूर्ण याला पाऊस जास्त होता, म्हणजे आम्ही तिकडनं आलो ना तिथपर्यंत जाम पाऊस होता. जसं आम्ही डोलखामध्ये एंट्री मारली ना पाणी एकदम एकदम स्टॉप झाला. म्हणजे इकडे तर बघा रोड पण जरा सुकत चाललेत. एक नंबर. तो काही टाटा करू आपण आपल्या पुलाला. आणि जेव्हा आम्ही शाळेत होतो ना इथे, असं एवढं जरी पूल बुडला असेल ना तरी आम्ही शाळेत नाही जायचो आणि सांगायचो सरांना फोन करून, सर आमचं पूल बुडला आम्ही नाही जात. सो गाईज कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग? मिनी म्हणजे खूपच मोठा झाला पण ठीक आहे. तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या गावचा पूल बुडला होता तरी आम्ही कसे गावात आलो तुम्ही बघितलंच असेल. तर भेटूया अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर टाटा बाय बाय. आणि तो आहे आपला प्रमोद चिपटे, ज्याला मी आणलंय आता गाव फिरवायला. उद्या लगेच जाणार होतो आम्ही. Bye bye.